हे गोंधळात गोंधळ इश्काचा गोंधळ.
हे गोंधळात गोंधळ प्रेमाचा गोंधळ.
का मोठ्याच कामाला गेला?
आज सुट्टी ना.
हा हा, रविवारी का आज?
सुट्टी आज. हम्म, आज निवांत आहे. तुला दुकान बिकान बंद करून टाईट फिट होऊन चाल.
गावाला जायचंय मला.
गावाला?
हा, गावाला जायचं बाबा.
डावरा काय नाही अश्रू शेठ.
अरे मोठे. मग बाळासाहेब चाललो तिकडं, बाप नाही गेला इकडं, त्याच्या मागं चाललो होतो.
असं कुठं कुठं चाललंय? असं.
आणि ते पॅन्ट बिंट नवीन घेतली का ड्रेस?
हा, नवीन घेतला ड्रेस आज.
हा का?
हा.
मस्त घेतला राव.
हा, गावाला जायचंय.
हा मस्त ड्रेस घेतला बरं का. हं?
अय, काय करतोय?
काय नाही नाही काय नाही करत. काय करतो मी तरी?
हा,
अरे ड्रेस मस्त आहे बरं का, ड्रेस लय भारी आहे.
काय
चांगला आहे ना?
हा ड्रेस लय मस्त घेतला.
हा, पैसे देऊन आणलाय, पैसे देऊन आणलाय.
हा पाहिजे आणला का? पण ते मला तर हे काय खाली बाय माणसं दिसते बा दीर्श. हा हा का?
नवीन फॅशन ती.
येऊ का मग?
हा.
हा चल येतो मग.
अरे बाळू चल, ते कुठं आसरा लागला तुला गावाला जायला उशीर होईल.
अरे आलो आलो.
चाले आज त्याचं ना पावाच लागून राहते, लई वैताग दिलाय मला.
ए, पोरांनो, बिस्किट खाता नाही? मला द्या ना एक. नाही, थांबा थांबा, ते, ये, ये, बघून दे बरं मला. अरे अरे थांब, याच्यात काय गाड्या? अरे थांब, असं बघून दे मला खाऊन. अरे याच्यात आळा असत्यात. हा बघून खावा लागत. अजून अजून एक दे ना. अजून एक, एक, थांब थांब थांब, एक घेऊ दे. अरे एक घेऊ दे. अरे एक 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 एक.
अरे कम आता
ते बाबाने आमचे बिस्किट बाबांनी आमचे बिस्किट फाडले.
फाडले होय.
पांडू जेवण झालं का? काय दादा का आला?
अरे आता झालं बाबा.
हा का?
काय पांचट गप्पा मारितात.
काय म्हणतो पांडू? मग काय मारायचं तुला येतच का तरी?
ए लय येडे.
मध्ये मध्ये बोलत आहे. सांग सांग आता. हे रे आम्ही चाललोय ना, तुला काय करायचं?
बोला जाऊन.
चार दिवसातून एकदा सांगतोय. येतोय चार दिवसातून एकदा.
काय पोरांनो, काय करता?
काय नाही.
काही नाही.
काय करता? काय गप्पा मारता?
काय नाही यार, पॅन्ट कस काय वरती झाली रे?
काय तुम्ही खाली?
अरे आसरूचं काम असेल राव.
हे सगळं तो गेलेलं आहे.
नाही नाही नाही.
अय, चला मारायचं घरी आला.
काय पांडू, काय चाललंय खेळायचं?
काय नाही.
हा, मग पेपर झाले की नाही?
काय नाही. नाही नाही.
नाही का? लय दमलो रे आज सायकल घेऊन.
चालले इकडे चाललो दुकानात. काय करतो इथं? काय नाही, उभं राहिलो.
उभा राहिले होय.
हा.
बर बर बर.
एक चॉकलेट दे. काय पण होतीयस?
बघून चालता येत नाही तुला नीट?
मी नीटच चालतीये. तुझे डोळे गे- कुठे गेले? दिसत नाही का तुला?
माझे माझे नाही, तुझे डोळे बिळे फुटले असते, तू येऊन धडकलीस मला.
मी ना तुला नीट सांगते, मला दुसरं चॉकलेट घेऊन दे.
ए लय लाडात येऊ नकोस, म्हणे चॉकलेट घेऊन दे मला, तूच येऊन धडकलीस मला.
खूप जास्त होतंय, समजलं ना? एक तर तू माझं चॉकलेट खाली पाडलं आणि वरतून तूच मला बोलतोस ना, मला दुसरं चॉकलेट हवंय.
हा दुसरं चॉकलेट हवं. दहा पन्नास चॉकलेट दररोज खात असशील, दररोज पडत असशील, मग काय तुला दररोज चॉकलेट घेऊन देऊ का मी?
तुझ्यामुळे पडलं ना, मग तूच घेऊन देणार.
माझ्यामुळे नाही पडलं, तू येऊन धडकली मला, तुझ्यामुळे पडलं. तू स्वतः घ्यायचं आणि स्वतः खायचं. सर सर बाजूला जाऊ दे मला. आणखी सर बाजूला नाही तर
नाही तर काय? नाही तर
हे बघ बरं का, डोक्याचं दही भात करू नको, तुला नीट सांगतोय.
तुला पण ना मी प्रेमात सांगतेय, मला दुसरं चॉकलेट पाहिजे.
हे तुझं प्रेम गेलं चुलीत, चॉकलेट बिकलेट काही भेटत नसते तुला.
मला चॉकलेट पाहिजे म्हणजे पाहिजे.
लय डोकं खाल्लं बाबा. हे बाबा हे घे पैसे, नाही ना तिचे दे बरं तिला चॉकलेट.
सुट्टे द्या की.
आता सुट्टे कुठून आणू? हे घे आणि दे बाबा.
अहो सुट्टेच नाही, सुट्टे द्या की.
सुट्टे अंजे तुला उद्या चॉकलेट दिलं चालेल का?
नंतर कशाला, मला आताच पाहिजे.
अगं त्याच्याकडे सुट्टे नाहीत ना आता.
मग तू आहेत की नाही बघून माझं चॉकलेट खाली पाडलं होतं का? मला आताच पाहिजे.
हे बाबा कर ना काहीतरी, दे ना तिला चॉकलेट.
अहो सुट्टे नाहीत की.
अरे माहिती आहे सुट्टे नाही, पण कर काहीतरी.
बरं तुम्ही एक काम करा, तुम्हाला दहा चॉकलेट घ्यावं लागते.
दहा चॉकलेट? आता इथं काय गाव जेवण आहे काय? एवढे मोठे चॉकलेट कोण खाणार आहे?
मी खाईल ना.
मी पण खाईन आता.
तू तुझ्या तर हे बाबा दे दहा तर दहा.
ते धर तुझं कॅडबरी, नंतर तुला खायचं होतं ना, तू पण धर. हा
खायला भाजी आहे की राव.
हम्म
ऐक ना, आता चॉकलेट घेऊन दिला ना तू, मग जा ना.
चाललंय, थांबायचं नाही मला. फक्त आडवी येऊ नको मांजरासारखी तू परत आता.
काय मांजर? आणि मग मी मांजर म्हटल्यानंतर तू बोक्का आहे का?
तुझ्या तर आता अय अय, चालली कुठं? धरे चॉकलेट आणि बस खात तिकडे दिवसभर.
तूच का? आणि तुला जर नाही झालं ना, तुझ्या शेजारच्या बोक्याला दे.
पाहू दे मग मला एक.
काय असते, काय दाताड काढते. अरे येड्या, अरे तुला त्या बोक्का म्हणली, तुला बोक्का.
अरे मला माहिती आहे, ती मला प्रेमाने मला बोका म्हणली.
हा प्रेमाने धर. हा.
आण मग इकडे.
लवकर जावं लागेल बाबा, टाइम व्हायचं नाही इथं पिक्चर संपायचा. किती लांब राहिलं नगर काय माहिती अजून. अ, राम राम. आमचं एक काम करा ना, हे चाक मोठे करा ना.
बोला. चाक मोठे करे.
हा ते नगरला जायचंय.
येडबीड लागलं काय?
येडसाठीच जायचंय. काय सांगू तुम्हाला, चाक मोठे गेले, मी लवकर जाईन ना. करा ना, करा ना.
बरं बरं, सकाळी सकाळी
कधी? बरं मी तोवर जाऊन येऊ का? हा हा लवकर.
नाही का? ब्रेक आहे, ब्रेक आहे, ब्रेक.
हा मग लय मोठे. हे हाड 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 हाड.
अय बापन्या कुठं?
हा, काय करतो आता? येड लागल्यासारखं काय करतो?
अरे मला पिक्चर बघायचं, येड लागलंय
हा अरे ते देशमुख ना.
रे देशमुखचा.
हा बरं माऊली, बरं आहे, लय भारी.
हा तुला यायचंय का?
हा मग आपल्या माऊलीचं पिक्चर लय भारी आहे.
अरे माऊली पिक्चर पण आहेत का आपल्या पैसे?
आणि सायकल काय आलाय?
सगळं जायचं का लगेच?
हा लगेच.
हल्ले जायचंय, चल मग चल.
हा, बस. गेअर टाकू का?
हा टाक टाक चल.
चावी कुठे यायची?
इथं फिरव असं.
फिरलं थांब ना.
हा चल.
येड जायचं तर वर.
अय असू बाबण्या, कुठे चालले?
आम्ही नगरला जाऊ, नगरला.
सायकलवर?
हा
काय आला?
येड
येड लागले आम्हाला. हा
काय याचं?
पिक्चरच
पिक्चर
तुम्ही येडे का सायकलवर जात असते?
मग
तीन दिवस लागते ना तुम्हाला जायला.
हॅलो ए हा राव खरं तुम्ही गाडीवर चालले काय
त्यांच्या
हा.
आता?
चल ना मग.
यांच्या गाडीवर?
हा येऊन दे, येऊन दे आम्हाला.
ए, गाडी नाही जागा बी का तिकडे बघा गाडी कुठं.
ए, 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 थांब, एक काम करू आपण, काहीतरी गाडी सोय करू.
ए, ए, मोठे कशी करायची?
बस तू बस, बसला का? जाऊ दे.
मला येड लागलंय, येड लागलंय.
फोन आलो. हॅलो हॅलो, हा चालेल ना. किती वाजता? पाचला का? बरं बरं येतो ना, पण टाईम होईल थोडा, मला काम होत.
अरे भाड्या, अरे भाड्या,
हॅलो, अरे दम ना थांब. हॅलो, येतो बरं का मग पाच वाजता. अय थांब ना बाबा, अरे दमदर्शी.
बावड्या, मी आवाज येतो ना.
हा येतो पाच वाजता येतो मी, थोडा टाईम थांब ना बबन. बबन आहे काय? हा चालेल येतो. अ, च्या मायले बबनचे मी सगळ्या गावाला वैताग आणलाय. अय गाडी, अय अश्रू गाडी, अय अश्रू अश्रू, थांब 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 बाबा. ऐ, काय होत गेला.
किती काय माहिती, एक तर येड्याचा टाइम झाला, पिक्चर होकाच्या सगळंच जायचं. हे शाळा करून काही उपयोग व्हायची नाही. आला आला, बरं झालं बाबा, टायमाला आला. अरे किती वेळ वाट बघायला लावली? हा तिकडे जायचं ना पिक्चर संपून.
तुला काय माहिती का कसं आलो आपण, कसं नाही, गाडी कशी?
काय जाऊ दे, चल.
हा तो बाबा नाही का
हा चल चल चल, घे इकडून. काय उशीर झाला, चल लवकर, परत येड संपायचा. काय अरे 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 ते नगरला चालला आम्ही, नगर.
अय, बकर हो, कुठे गेलते? हा काय आला तुम्हाला लागू पडते याड पण कुठं
आम्हाला येड लागले. तुला यायचं का? ते पिक्चर नाही का येड वेड?
मग गाडी विचारून विचारून न्यायची, मी
देशमुखचा. अरे
अरे म्हणलं
ते नाही म्हणलं असतो का?
आपण आता
तू देतो का नाही म्हणून करावं लागलं ते.
तसं केलं आम्ही.
चांगलं आहे भाऊ, चला मला येऊ द्या, मला येऊ द्या.
चला बघू आपण येड.
हा चल मग.
तिकीट भाडा बरं का,
पेट्रोल तुम्ही टाकायचं.
हा ठेकेदार
तिकीट भाडा,
हा पाडीत पाडीत चल.
आहे चल चल बेटा.
तिकीट भाडा.
आयो डायरेक्ट कुठे असतो गाडी थिएटरमध्ये.
पांढरी प्लॉट थांबू बेळ खायला.
हा थांब थांबत थांबत जाऊ, चला.
मला येड लागलंय, येड लागलंय, पागायला चल.
काय ग
कोमल कुठे चालली?
ते बबनराव नासरू दिसले ते कुठे जात नाही?
नाही बाई.
त्यांचं ना चांगलं बेतच करावं लागणार आहे.
का ग, काय केलं त्यांनी?
अहो मम्मीने ना ते संक्रांतीचा ववसा करून ठेवला होता.
हा मग त्याचं काय?
त्या नमुन्यांनी ना त्यातले गाजर, बोर, टाळ सगळं घेऊन गेले. अहो एवढंच नाही, त्यांनी ते गव्हाच्या ओंब्या आणि ते बिबीची फुलं ते पण घेऊन गेले.
अरे देवा, लई विचित्र नमुने आहेत बाई हे. आता ओसायचं सामान कुठे नेत असतात काय?
म्हणून म्हटलं बघा कुठे दिसतायत का.
त्यांची ना कोमल त्या दिवशी सारखी मजाच करू.
कशी?
तुला माहित नाही वय?
नाही.
अगं त्या दिवशी मी त्यांना बाजारा नाही पैसे दिले आणि माझी पाचशेची नोट वाडावडीत फाडून टाकली त्यांनी.
हम्म. बाई
मग म्हणलं त्यांना एकदा शेवंताचा इंगाच दाखवायचा, घातले मग भजे खाऊ.
काय वहिनी तुम्ही, तुमचीच नोट त्यांनी फाडली, तुम्हीच त्यांना भजी खाऊ घातले का?
हा असे तसे भजे नव्हते कोमल ते. जेव्हा काय भजे खाले मग पळतात एका मागे एक टमरेल घेऊन.
बाई वहिनी तुम्ही तर लयच डेंजर आहेत.
बरं ऐक, ते काय असे सापडायचे नाहीत. तू जा घरी, परत जेव्हा कधी भेटते तेव्हा बघू त्यांचा बेत. आणि ऐक, मम्मीला सांग दुसरा वावसा करून ठेवायला, आणि आता नीट ठेवा म्हणा.
हा मग हा तेच करावं लागणार आहे आता, चांगलं बेतच करावं लागणार आहे.
काय केलं त्यांनी?
मम्मीने वळसा करून ठेवला होता. ते बघून नासरू दिसले ते कुठे जाता नाही?
नाही बाई.
काय केलं त्यांनी?
काय तुझ आहे त्यांचा चांगला बेतच बघावं लागेल. बरं ऐक, ते काय असे सापडायचे नाहीत. डायलॉगच विसरते मी.
अहो मम्मीने ना ते संक्रांतीचा ववसा करून ठेवला होता.
हा मग त्याचं काय?
त्यातले अहो त्या नमुन्यांनी त्यातले शेंगा, बोर, हरभरे सगळं घेऊन गेले. आणि एवढंच नाही तर त्यांनी ते काय होते ते ते पण नेले गव्हाच्या ओव्या, अजून काय होते ते.